Akluj शिक्षण प्रसारक मंडळाची धुरा अत्यंत यशस्वीपणे सांभाळत असलेल्या माननीय जयसिंह mohite-patil तथा बाळदादा यांच्या संकल्पनेतून अनेक उपक्रम यशस्वीपणे आयोजित केले जात असतात. शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था आजवर कला, क्रीडा, सांस्कृतिक अशा अनेक क्षेत्रात माननीय बाळदादा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम कामगिरी बजावत आली आहे. त्यामुळेच राज्य व राष्ट्रीय पातळीवर संस्थेचा लौकिक निर्माण झाला आहे. या संस्थेतील विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी माननीय बाळदादा सतत आग्रही असतात. दरवर्षी इयत्ता दहावी बारावी बोर्ड परीक्षेत उत्तम यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील स्मृती भवनमध्ये केले जाते. हा कौतुक सोहळा पाहण्यासारखा असतो. सर्व यशवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना मानाचे मराठमोळे फेटे बांधले जातात. या सोहळ्यात विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित केले जाते. आपल्या मेहनतीचे चीज झाले ही भावना विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या चेहऱ्यावर उमटताना दिसते. पालक व विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचेही आयोजन केले जाते. उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या उमलत्या वयातील विद्यार्थ्यांना गगनभरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखांना नवे बळ देण्याचे काम माननीय बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली होत आले आहे. या स्वरूपाच्या कार्यक्रमामुळे विद्यार्थी पालकांबरोबरच परिश्रमपूर्वक झोकून देऊन अध्यापनाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांमध्येही नवा उत्साह निर्माण होत असतो. या स्वरूपाच्या असंख्य उपक्रमांमधून माननीय बाळदादा यांचा कल्पक व सृजनात्मक दृष्टिकोन प्रतिबिंबित होतो. अशा सृजनशील विचारांचे पाईक असणाऱ्या दादासाहेबांना आमचा मानाचा मुजरा.